गणपतराव पाटील यांच्यामुळे क्षारपड शेतकरी समृद्ध झाला - अमरसिंह कांबळे. महायुती सरकारने 5 वर्षात केवळ पोकळ आश्वासने दिली. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या कृषी क्षेत्रातील योगदानामुळे आज क्षारपड शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे आणि 23 तारखेला विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास युवक काँग्रेस उपजिल्हाध्यक्ष अमरसिंह कांबळे यांनी व्यक्त केला. पाहूया काय म्हणतात ते.
महानकार्य न्यूज चॅनेलच्या विधानसभेचे कुरुक्षेत्र या भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आता कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंग कांबळे आहेत. सत्ताधाऱ्यांचं मत आहे की बाबा 5 वर्षात मोठी विकास निधी आला आहे, तालुक्याचा विकास चांगला झाला आहे. आपलं मत काय आहे?
सत्ताधाऱ्यांनी जरी काही विकास केला नसला तरी पण ते विकास केल्यात, हे केल्यात असं ते सांगतच बसणार, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. आणि आता इतकी बेरोजगारी वाढल्या की मग तरुण मुले तीन तरुण वर्गाची सगळी आत्महत्या करायची वेळ आल्या. मोठी मोठी डिग्र्या घेऊन चहाचं गाडं कुठं वडापावचं गाडं काढण्याची वेळ आल्या. महागाई वाढल्या. लाडकी बहीण योजनेतनं सगळी फसवणूक झालेली आहे. 1500 रुपये देऊन इथं महिन्याला एकेकांची 20-20 हजार रुपये पगार असतो, तो पुरत नाही आणि इथं 1500नं काय होणार आहे? 1500 रुपये पगार, 1500 रुपये देऊन सगळं महागाई वाढून बसल्यात. 1500चा डबा 2200ला झाला, सर्व महागाई वाढल्या. ही जवळजवळ ही सगळी फसवणूक सरकारने केलेली आहे. 1500 रुपये देतो आणि ह्याच्या मागं सगळी फसवणूक, लुबाडणूक आणि फसवणूक आणि गैरसोय म्हटलं तर काय चालतं आहे, अशी पद्धत त्यांची चालू आहे. दादांच्या कृपेमुळं, गणपतदादांच्या कृपेमुळं हा शिरोळ तालुका सुजलम सुफलम झालेला आहे. आणि ज्या जमिनीमध्ये काहीच उगवत नव्हतं त्याच दादांच्या कृपेमुळं त्यात ऊस म्हणा, त्यानंतर ही फळं म्हणा, त्यानंतर भाजीपाला असं विकून शेतकरी आपला आता उदरनिर्वाह करायला आहे. अगोदर हा शेतकरी 5-5 6-6 एकरचा मालक असलेला, क्षारपड असल्यामुळे त्याच्या रानात काहीच येत नव्हतं. मग त्याचं कुटुंब चालवायचं म्हटलं की त्याला वसाहतीत किंवा इतर ठिकाणी कामाला जायला होतं. आज तो स्वतःच्या रानात काम करायला आहे. स्वतःच्या रानात काम करत असताना त्याला कुठलेही काही वाटत नाही, चांगलं वाटतं आहे. आणि दादांच्या कृपेमुळे आज तो शेतकरी प्रगतशील व्हायला लागला आणि ऊसाचं उत्पन्न तीन घ्यायला लागला आहे. त्यामुळे आज जी जमीन काय येत नव्हतं त्या जमिनीत भरपूर उत्पन्न यायला लागलं आणि शेतकरी समाधानी आहे. आणि दादांनी जे काम केलेलं आहे ते भारत देशामध्ये पहिला प्रकल्प आहे की जे क्षारपड मुक्तीचा त्यांनी केलेला, आणि ते आज ना उद्या दादांचं नाव सोनेरी अक्षरीमध्ये लिहिलं जाईल.
आपला उमेदवार निवडून येईल असं मला वाटते का?
हां, हो, दादा 100% इथं आमचं महाविकास आघाडीमार्फत जे हाताच्या चिन्हामार्फत जे दादा काँग्रेस पक्षामार्फत जे राहिलेले आहेत गणपतदादा पाटील, हे 100% निवडून येणार, त्यात काय वाद नाही. फक्त 20 तारखेला मतदान होणार आणि 23 तारखेला आम्ही गुलाल उधळणार.
महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.